नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी ईश्वरी. तर आज तुमच्यासोबत विश्रामगडाचा फुल व्हिडिओ शेअर करते. तर आता आम्ही विश्रामगडाच्या पायथ्याशी पोहोचलोय. तर तुम्हाला जो समोर डोंगर दिसतोय तोच म्हणजे पट्टा किल्ला म्हणजे विश्रामगड. तर आल्या आल्या इथे एक मोठं भव्य गेट आहे, वरती एक भगवा झेंडा आहे. ला मोठ्यांसाठी तीस रुपये ते लहानांसाठी पंधरा रुपये अशी गड बघण्याची फी आहे. तर वर आल्यानंतर तुम्हाला एक असा बोर्ड दिसेल, त्याच्यावरती काही किल्ल्याबद्दल माहिती सांगितली. तर किल्ल्याचे नाव पट्टा किल्ला, उंची तेराशे ऐंशी, तर समा स समुद्र सपाटीपासून त्याची उंची आठशे ब्याऐंशी अशी आहे. त्याच्यानंतर आपल्याला गडाचा प्रकार जो आहे तो गडाचा प्रकार आहे गिरिदुर्ग. आणि जर चढण्याची श्रेणी बघितली तर चढण्याची श्रेणी अगदी सोपी आहे. तुम्ही लहान मुलांना, म्हाताऱ्यांना घेऊन सुद्धा चढू शकता. पायऱ्यांची सुद्धा सुविधा आहे. त्याच्यानंतर ठिकाण जर बघितलं तर अहिल्यानगर, महाराष्ट्र, तालुका हा अकोले आहे. त्याच्यानंतर जवळचे गाव पाचपट्टा, म्हणूनच या किल्ल्याचे नाव पट्टा किल्ला असे पडले असेल असे मला वाटते. तर डोंगर रांग आहे कळसुबाई रांग. तर महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई. तर ही त्या डोंगरांची रांग आहे. आणि सध्याची अवस्था फक्त अवशेष उरलेत, कारण की याला खूप दिवस झाले. त्याच्यानंतर आम्ही आता वर चढत होतो तर पुढून माकडं येत होते, त्यांना बघून मी खूप घाबरले आणि पप्पांचा हात घेऊन आता चालायला लागले. तर आता आम्ही पहिल्या टप्प्यापर्यंत पोहोचलो. तर पहिल्या टप्प्याला डाव्या बाजूला तुम्हाला एक अशी गुफांची रांग दिसेल. तर ह्या गुफांच्या रांगमध्ये तुम्ही राहू शकता. ही अशी गुफा आहे, बंद नाही आहे ही गुफा. आतमध्ये बसायला जागा वगैरे सुद्धा आहे. तर आता आपण जाऊया दुसऱ्या गुफेकडे. तर ह्या गुफेच्या इथून तुम्ही बघू शकता असे भव्य डोंगरांची रांग दिसते. डोंगर काय ओळखे नाही ना कोणता आहे, पण दिसतीये. तर इकडे आल्यानंतर लक्ष्मण स्वामींची एक गुफा आहे. तर आतमध्ये अशा भव्य मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत, पण त्या काय लॉक आहे त्याच्यामुळे काय बघता येत नाही. इकडे बाहेर ना काही मूर्त्या कोरल्यात, त्या ओळखायला येत नाहीयेत, पण मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे सिंहासन टाईप असं काहीतरी केलंय, तिथे महाराज बसत असेल असं वाटतंय. तुम्ही बघू शकता. आम्ही मोबाईलमधून असं त्या जाळ्यांमधून थोडी व्हिडिओ कॅप्चर केली आहे. तर अशा काही मावळ्यांचे वगैरे अशा मूर्त्या त्यांनी पर्यटकांसाठी ठेवल्यात. तर ह्या साईडला आल्यावर एक गणेश गुफा म्हणून आहे, तर त्या गुफेच्या बाहेरही सिंहासन वगैरे, पण ती सुद्धा बंद आहे. त्याच्या आतमध्येही काही मावळ्यांचे वगैरे आणि शिवाजी महाराजांचे पुतळे वगैरे त्यांनी ठेवलेत पर्यटकांसाठी. पण काही पर्यटक त्याला हात लावत असतील, मोडझोड करत असतील, म्हणून सध्या आता ते लॉक आहे. तर ह्या साईडने तुम्ही बघू शकता गडाचा उजव्या बाजूचा जो परिसर आहे तो सगळा इथून दिसतोय आणि खूप असा छान हवा वगैरे इथे येते. थोडं वन उंच आहे त्याच्यामुळे छान अशी हवा येते. तर आता हा तुम्हाला इथून दिसतोय तो कल्याण दरवाजा. इथून थेट कल्याणचा दर तुम्हाला रोड वगैरे इथून जाताना दिसेल. तर हा आहे कल्याण दरवाजा. आता आम्ही वरती येतोय.
तर का खूप छान असा कल्याण द दरवाजा आहे. तर आता मी तुम्हाला काही किल्ल्याबद्दलची माहिती सांगते. तर सोळा नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशीला जालन्याची लढाई जिंकून आल्यावर रायगडाकडे जात असताना मुघलांनी राजांची वाट अडवली. तेव्हा बहिर्जी नाईक यांच्या चातुर्याने मुघलांच्या हातावर तुरे देत महाराजांनी पट्टा किल्ला गाठला. तब्बल छत्तीस दिवस महाराजांनी तिथे वास्तव्य केले असा इतिहास सांगतो. शीण घालवणारा किल्ला म्हणून महाराजांनी पट्टा किल्ल्याचे नामकरण विश्रामगड असे केले. किल्ल्यावर पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी खडकांमध्ये बनवले गेलेले जलसाठे म्हणजेच टाके मोठ्या प्रमाणावर आहेत. यातील पाणी अत्यंत थंड आणि चवदार आहे. सध्या ते पिण्याच्या योग्य नाही. तर हे आहे अष्टभुज मंदिर. तर हे अष्टभुज मंदिर सध्या बांधलंय. आतमध्ये दोन देवींची अशी व- मूर्ती आहे. तर आता ते सुद्धा लॉक नाही आहे, पण आम्ही काही उघडलं नाही, कुणी उघडलं नव्हतं म्हणून आम्ही दर्शन घेतले. तर आता आम्ही वरती आलो चढून. तर हे फायनली त्याचा माथा आहे. राहुल अंबरखाना तो तुम्हाला दिसतो. तर इथेच महाराजांनी वास केला होता. जवळच असलेले नाशिक, सिन्नर, इगतपुरी, कसारा, संगमनेर या शहरातून पर्यटक मोठ्या प्रमाणावरती या किल्ल्यावरती येतात. तर इथून कळसुबाई, हरिश्चंद्रगड, त्र्यंबकगड, रामसेज असं खूप सारे गड इथून दिसतात. तर इथून त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी हा गड बनवलेला असेल असं मला वाटतं. तर आता हा आपला फुल जो व्हिडिओ आहे पट्टा किल्ल्याचा म्हणजे विश्रामगडाचा, आपण इथेच थांबूया. बोला जय शिवाजी, जय भवानी. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you.